हाय. नमस्कार, माझा आवाज येतोय का? अच्छा, तुम्हाला गावाकडे बिझनेस सुरू करायचा आहे का? स्पेशल सिरीज सुरू करतोय, साधारण एक 12 दिवसांची, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्यवसायांविषयी व्यवसाय सिलेक्ट करताना होणाऱ्या अडचणींविषयी आपण चर्चा करणार आहोत. ही थॉट आली मागच्या माझ्या मनी मॅनेजमेंट सिरीज मधून, कारण मागच्या वेळेस मी एक सिरीज केली जी मला पूर्ण करता नव्हती आली. शेवटचे 2 दिवस राहिले होते, पण खूप छान रिस्पॉन्स तुम्ही सर्व लोकांनी दिला. त्याचा युट्यूबवरती, फेसबुकवरती सगळीकडे ॲट अ टाइम लाईव्ह झालं आणि अल्टिमेटली खूप लोकांना ही कन्सेप्ट आवडली की यार कन्सेप्ट खूप छान आहे. म्हणजे एक थीम होती की एखाद्या थीमला घेऊन आपण चर्चा करतोय आणि मग त्या थीमवरती जर तुम्हाला वेगवेगळे प्रश्न असतील तेही तुम्हाला मला इथे विचारता येतात, डिस्कस करता येतात. कन्सेप्ट खूप सुंदर होते, खरं आहे की नाही? मग आजही आपण अशाच एका खूप सुंदर कन्सेप्टला घेऊन चर्चा करतोय. विषय कसा वाटला, आवडला की नाही? मला किमान हो नाही लाईक बिक असं काहीतरी करून सांगा ना, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती बऱ्यापैकी काम करता येईल. तुम्हाला काय वाटतं, मी काय म्हणतो लक्षात येतंय का? सो तुमच्या थॉट खूप महत्वाचे आहेत. तुम्हाला जे वाटतं ते मला वाचायला, ते समजून घ्यायला खूप आवडतं, पण मी जो विषय निवडला तो तुम्हाला आवडलाय का हे मला थोडंसं समजून घ्यायचं होतं. तुम्हाला गावाकडे एखादा बिझनेस सुरू करायचा आहे का? ही आज हा भाग दुसरा आहे. पहिला भाग 2-3 दिवसापूर्वी मी पब्लिश केला होता. रोज संध्याकाळी एक भाग करणार आहे. तर असं करावं का, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं की रोज एक विषय घेऊन तुमच्या मनातले शंका, डाऊट्स तुम्हाला माझ्याशी चर्चा करता येणार. आणि आपण असा हा साधारणतः एक 10-12 दिवसांचा हा प्रवास असेल. 17 तारीख आहे आणि साधारणतः एक 27 तारखेपर्यंत, म्हणजे 10 दिवसांचा प्रवास आहे. 10 दिवस अजून होणार आहे, कारण 11 दिवसांचा टोटल माझा व्हिडिओ होता. तर विषय आवडतोय का, करायला हवं का, हे पण मला कृपया करून सांगाल का की अशी कन्सेप्ट केला आणि फायदा होऊ शकेल का, तुम्हाला याचा फायदा होईल का, कृपया करून हेही मला सांगा. आणि डेफिनेटली माझ्या व्हिडिओ बघायचं म्हणजे थोडंसं जरा बुद्धीला चालना द्यावं लागते, इतकं सहजसहजी मी डायल्यूट नाही होत. मला तुम्हाला फॉर्म्युला सांगायला आवडत नाही, मला सॉरी तुम्हाला गणित सांगायला आवडत नाही तर फॉर्म्युला सांगायला आवडतं की नक्की व्यवसाय कशा पद्धतीने केला पाहिजे हे मला सांगायला आवडतं. महाराष्ट्रामधला एकमेव असा हा चावडीचा प्लॅटफॉर्म आहे की जिथे या स्केलवरती एवढ्या मोठ्या पद्धतीने आपण काम करतोय आणि तुम्ही सगळेजण अर्थात प्रेम करता म्हणूनच हे शक्य होतं. तर आपण खूप सारी चर्चा न करता let it be, we can start our subject. Sir, तुम्हाला तुमचा गावाकडे बिझनेस सुरू करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, गावाकडे तुम्ही कुठे राहताय कृपया करून अगोदर ते सांगा जे लोक व्हिडिओ बघतायत ते, कारण त्याशिवाय तुमचं गाव कोणतं आहे, म्हणजे तुम्ही कुठे राहताय सध्या आणि तुमचं गाव कोणतं आहे हे दोन्ही पण मला कमेंट करून सांगा. नुसतं इंटरॅक्ट यार, आपलं बघू नका यार, मग मला बोर होतं. आणि आपली कॉम्पिटिशन मागच्या वर्षी आपण ठेवणार आहोत Facebook versus YouTube, who is active, सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह कोण आहे हे पण मला बघायचंय. फेसबुकवरचे मित्र ऍक्टिव्ह आहेत की युट्यूबवरचे मित्र ऍक्टिव्ह आहेत, कारण बऱ्याच वेळा असं होतं की ऍक्टिव्ह कुठालचे मित्र आहेत तर मला बऱ्याच वेळा असं होतं युट्यूब वाले फॉलोअर माझे ऍक्टिव्ह असतात. सो डेफिनेटली तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट काय की छानपैकी छानपैकी तुमचं गाव टाका, तुमचं गाव कोणतं आहे, राईट. जसं अमोल गव्हाणे सरांनी टाकलंय अचलपूर अमरावती, अमित बोराटे सरांनी सांगितलंय Pusgaon Satara, Rupali Tayde madam from Nashik road, Laxman Sawant sir from Kankavli Sindhudurg, okay. त्यानंतर विषयच खास आईलं विषय आहे का, भारी हा तुमचं विषय खास. ऑर्गॅनिक केमिस्ट्री के लिए वेटरनरी मेडिसिन शॉप टाकू शकतो का? ओके, त्याविषयी पण आपण चर्चा करू, पण विषयच खास भारी वाटलं हेडिंग मला. सो कलुराम घनवट सर आहेत from Chas Kaman. Okay, Chas Kaman. Sunita madam from Mumbai. Uddhav Bharat sir आहेत फ्रॉम अहमदनगर. अरे वा वा, बढिया बढिया, भरपूर लोक आहेत वेगवेगळ्या सेक्टर मधून वेगवेगळे लोक जॉईन झालेत. आणि सेम फेसबुकवर काय परिस्थिती आहे, फेसबुकवर पण बरीच लोक ऍक्टिव्ह आहेत यार. फेसबुकवाले आमचे काही कमी नाहीत बरं का, युट्यूब वाल्यांनो लय तुम्ही युट्यूब करता. फेसबुकवर पण आमचे महेश देवरवकर सर आहेत, शरद फाळके फ्रॉम सातारा आहेत, Jay Bahadure from Anjangaon Surji Amravati, Moreshwar Mandlik sir from Solapur, Chindaman Swami from Latur, Suresh Magar from Selu Parbhani. यार उभ्या महाराष्ट्रातून लोक आहेत, मजा वाटते. सो thank you तुमचं सगळ्यांचं प्रेम असल्याबद्दल. आता आपण फालतू डिस्कशन करण्याच्या विषयाला सुरुवात करूया. गावाकडे बिझनेस सुरू करायचा का? माझा पहिला प्रश्न आहे, तुम्हाला गावाकडे का बिझनेस सुरू करायचा? बघा, म्हणजे विचार करून बघा. जर तुम्ही शहरात राहत असाल, आता वाक्य ऐका बरं का, जर तुम्ही शहरात राहत असाल तर तुम्हीच लोक गावाकडे अपॉर्च्युनिटी आहे म्हणून शहराने शिफ्ट झाला, मग गावाकडे कशाला बिझनेस सुरू करायचा? सांगू शकता कमेंटमध्ये मला की नाही? आपले लाईव्ह बघायचे म्हणजे वेळ घेऊन बघायला लागतील. This is not a entertainment live, informative आहे. मला माहिती तुम्ही सगळेजण लाईव्ह बघताय म्हटल्यावरती, आणि इंस्टाग्रामवर पण लाईव्ह येतात. गणा गरुड लातूरहून बोलतायत, दर्शन लोखंडे फ्रॉम कोपरगाव. अरे वा वा बढिया, म्हणजे वेगवेगळ्या भागातून बघतायत. विचार करा, कमेंट करा, नुसती चर्चा करू नका. माहिती थोडं डोकं लावावं लागेल, अर्धा तास डोकं लावा, मजा येईल. तुमचा बिझनेस फायनल करून द्यायला मी तुम्हाला हेल्प करू शकतो. सिम्पल आहे. तुम्हाला गावाकडे बिझनेस का करायचा आहे? गावाकडे यार मार्केट नाही ना गावाकडे. तुमचं काय मत आहे? गावाकडे कुठे मार्केट आहे? गावाकडे जर मार्केट असतं तर बऱ्यापैकी बिझनेस चालले असते ना. तुम्हाला गाव सोडून शहरामध्ये शिफ्ट व्हावंच लागलं नसतं. तुमचं काय मत आहे? हा हा, तुमचं काय मत आहे तुमचं? हो, तुम्हालाच विचारतोय. हा, इकडे फेसबुकवर जय बहादुरे सरांनी सांगितलं, सर शेतीमध्ये प्रॉफिट नाहीये, पंढरपूर खानपूरचे आहेत, गावाकडे अपॉर्च्युनिटी जास्त आहे. शमा राशीद सर किंवा मॅडमला वाटतंय. शरद फाळके म्हणतात सर शेतीला जोडधंदा करायला पाहिजे. बरं ठीक आहे. इकडे कोण म्हणतंय की नाही, अजून कोण काय म्हणा नाही युट्यूब वरती. गड्या आपुला गाव बरा, Bhimrao Patil sir, because of गड्या आपुला गाव बरा. सर महाराष्ट्रातलं स्पेसिफिकली आपल्या गावाबद्दल बोलू. महाराष्ट्रामध्ये गावाकडे बिझनेस केला पाहिजे का या प्रश्नाचं उत्तर होय. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे गावाकडे महाराष्ट्रामध्ये स्पेशली, मग ते अगदी कोल्हापूर असो, वाक्य आहे का, कोल्हापूर असो, सांगली असो, सातारा असो, सोलापूर असो, पुणे असो, अहमदनगर असो, छत्रपती संभाजीनगर असो, ठाणे असो, मुंबई असो, जळगाव असो, नंदुरबार असो, धुळे असो, विदर्भातला पट्टा असो किंवा अगदी खानदेश असो किंवा मराठवाडा असो किंवा अगदी कोणतं टोक असो, आपल्याकडे बराचसा रॉ मटेरियल गावाकडे उपलब्ध आहे. बरचसं रॉ मटेरियल ज्यावरती प्रोसेस करून आपण बिझनेस करू शकतो. खरं की खोटं? खरं की खोटं? Yes or no? बरचसं रॉ मटेरियल आहे. जे लोक आता ग्रामीण भागातूनच माझे हे कार्यक्रम बघतायत किंवा तुम्ही आता शहरी भागात असाल आणि तुम्ही म्हणताल सर आमच्याकडे काही जमीन नाहीये आणि मग ते तुमचा विषय गावाकडे बिझनेस आहे, मग कशाला व्हिडिओ बघायचा? नाही, तुमच्यासाठी यासाठी आहे कारण रॉ मटेरियल सोर्स हा सगळ्यात जास्त ग्रामीण भागात आहे. मग आज आपण चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न आपला असेल की सर गावाकडचा बिझनेस गावाकडे केला पाहिजे का? या पहिल्या प्रश्नाचं उत्तर, आणि नंतर तयार जे होईल ते काय तयार केलं पाहिजे, म्हणजे कोणत्या प्रकारचे व्यवसाय महाराष्ट्रामध्ये चालू शकतात. मी काय म्हणतो लक्षात येतंय का? राईट. सो पहिला प्रश्न असा, येस, पण गावाकडे व्यवसाय करताना मी यापूर्वी भाग 1 जो केला होता 2-3 दिवसापूर्वी, तो व्हिडिओ आठवणीने नंतर बघा. मला असं वाटतं की क्रमांक पहिला, गावाकडे असाच व्यवसाय करता येईल ज्याचं रॉ मटेरियल गावाकडे पिकतं. हॅलो, मी काय सांगतो लक्षात येतंय का? एक संधी आहे, मी तुम्हाला स्पेशली आता मला एका लाईव्ह मी मगाशी आता वर्ध्यातल्या एका व्यक्तीची झूम मीटिंग त्यांनी घेतली होती माझी. तर ज्या लोक पेड कन्सल्टन्सी किंवा झूम मीटिंग घेतात त्या लोकांनी चर्चा करा. आता या लाईव्ह मध्ये जर तुमच्या घरातलं कोणी डिसिजन मेकर असेल ना त्याला सोबत लाईव्ह करा, म्हणजे शेअर करा, त्याला म्हणा सर खूप छान माहिती देतात, जॉईन कर आणि चर्चा करूयात. म्हणजे तुम्हाला आज माझ्यासोबत चर्चा करायची संधी, कारण आपल्याकडे अजून साधारण 20 मिनिटं आपण लाईव्ह करणार आहोत. 20 मिनिटं आपण लाईव्ह मध्ये माझ्याशी बोलू शकता, नंतर कमेंट केलं तर मला नाही दिसत ना. तर मुद्दा असा आहे, असाच व्यवसाय निवडावा लागेल. बघा बरं का, असाच व्यवसाय निवडावा लागेल ज्याचं रॉ मटेरियल तुमच्या आसपासच्या शेतात, तुमच्या शेतात, तुमच्या आसपासच्या भागात पिकतं. उदाहरण म्हणून सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समजा अहमदनगर मधला जर श्रीगोंदा बेल्ट असेल, जर का कर्जत जामखेड बेल्ट असेल, तर या भागामध्ये लिंबू तयार होतं. ठीक आहे, बऱ्याचशा त्या भागामध्ये लिंबाचं उत्पादन होतं आणि जे तिथं लिंबाचं उत्पादन होतं मग तिथलच्या भागातल्या शेतकऱ्यांनी प्रायोरिटाइजली लिंबावरती प्रोसेसिंग केलं तर शक्यता आहे की ते लोक सेटल होऊ शकतील. अर्थात मी शक्यता म्हणतोय, कंपल्सरी होतील असं नाही, कारण खूप सारे फॅक्टर्स आहेत. नंबर 1. नंबर 2, समजा आपण सेम उदाहरण दुसरीकडे घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समजा नांदेडमध्ये भरपूर प्रमाणात हळद पिकते, प्रायोरिटाइजली नांदेडमधल्या लोकांनी हळदीचा व्यवसाय केला तर तुम्हाला कळालं, राईट. समजा मराठवाड्यामध्ये जसं कोणीतरी राजकुमारने मला प्रश्न विचारला, राजकुमार बीडमध्ये कोणता बिझनेस चालेल, तर मी संपूर्ण मराठवाडा म्हणतो, कारण आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये उदाहरणं देत बसलो तर आपल्याला रात्रभर बसावं लागेल, पारा ते काय कुठं आपला ते संपायचं नाही आपला विषय. समजा मराठवाड्यामध्ये कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, तर कापसावरती आधारित व्यवसाय निवडावा लागेल.
मी काय म्हणतो लक्षात आलं का? हे डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या भागात राहताय, त्या भागात ते प्रोडक्ट मिळू शकतं का, ते रॉ मटेरियल उपलब्ध होतं का. त्यामुळे प्रायोरिटाइजली पहिला विषय करू की आपल्या भागात जे पिकतं तेच प्रायोरिटाइजली टार्गेट केलं जाईल आणि मग त्यावरती व्यवसाय होऊ शकतो का याचा विचार केला जाईल. तर महत्वाचं काय की बाबा रे, अशी अपॉर्च्युनिटी सिलेक्ट करताना, असा बिझनेस सिलेक्ट करताना आपल्याला हे करावं लागेल, हे सगळ्यात महत्वाचं नियोजन करावं लागेल. आता एक कटू वाक्य सांगतो, सांगू का? सांगू का एक कटू वाक्य? हो की नको? की छान छान गोड गोड गप्पा ऐकायचं? तुम्हाला काय आवडतं? मी खडूस सारखं बोललेलं आवडतं की गोड बोललेलं आवडतं? फक्त खडूस किंवा गोड एवढंच उत्तर दे, बाकी काही नाही. मला एक खरं हे खूप मनातलं माझा शंका आहे की म्हणजे मी गोड बोललो पाहिजे जे तुम्हाला बरोबर वाटतं ते बोललो पाहिजे की स्पष्ट क्लिअर कदाचित एखाद्या वेळेस कटू असेल ते कटू बोललो पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, गोड की कडू? अमित बोराटे सर म्हटलं खडूस बोललेलं आवडतं, कडू बोललेलं आवडतं. क्या बात. आता एक कडू वाक्य बरं का, जर हे वाक्य आवडलं तर जो तुमचा बाप जन्मात जो म्हणेल ना तुम्हाला की बिझनेस सुरू करा, माझ्या सकट बरं का, जो तुम्हाला म्हणत असेल ना की बिझनेस सुरू करा, त्याच्यासाठी आणि तुम्हा सर्वांसाठी फेमस वाक्य, हे वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा, आयुष्यभर. तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे, वाक्य समजून घ्या बरं का, तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे आणि तुम्ही त्यासाठी आत्ता हे लाईव्ह बघताय, सोबत युट्यूबवर वेगवेगळ्या स्टोरीज बघताय, तुमची काहीतरी करायची इच्छा आहे, तुमची गावाकडे व्यवसाय सुरू करायची इच्छा आहे, तुम्हाला स्वतःचा काहीतरी छोटासा व्यवसाय सुरू करायचा आहे, हे जे सगळं जे सुरू आहे ना, ही फक्त तुमचीच हौस आहे, ही फक्त तुमचीच हौस आहे. साला कुणी सुद्धा एक पण कस्टमर तुमच्या स्वप्नात किंवा तुमच्या दारात येऊन कधीही म्हटलेलं नाही आज तागायत की, उदाहरण म्हणून ना, मी कोणाला पर्सनलाइज नाही घेत, फक्त उदाहरण म्हणून सांगतो, कोणी नाराज होऊ नका. समजा विकास गाडवे सर आहेत, विकास राव तेवढं राव, कारण राव बिझनेस सुरू, काय आलंय मालच मिळेल असं झालंय का लोकल भागात, जो तुम्ही बिझनेस निवडताना त्याचं नाव या स्क्रिप्टमध्ये टाका. असं झालंय का? किती लोकांच्या स्वप्नात कस्टमर आलेत की विकास सर तुमची आम्ही खूप वाट बघतो. Vikas sir don't take personal, मी एक उदाहरण म्हणून सांगतो, मी फक्त उदाहरण सगळ्यांना समजावं, सो मी तुम्हाला <laughs> कृपया रागवू नका, हक्काने तुमच्या मोठ्या भावासारखं तुम्हाला सांगतो. किंवा दिनेश चौधरी सर आहेत, दिनेश चौधरी सरांना कोणतरी म्हणलं की बा दिनेश शेठ काय लय माल तुम्ही कोल्ड स्टोरेज सुरू करेना, आयला त्या जळगावमध्ये लय नुकसान चाललंय गाड्या, असं झालंय कधी? झालंय का कधी?
नाही झालं ना? याचा अर्थ ज्याला जे हवंय, वाक्य ऐका बरं का, ज्याला जे हवंय आणि जो तो विकतोय, वाक्य समजून घ्या, ज्याला जे हवंय आणि जो तो विकतोय त्यांचं व्यवस्थित चालू आहे. हे धंदा सुरू करणं ही तर आपली हौस आहे, ही तर आपली इच्छा आहे, हे तर आपल्याला करायचंय. खरं की खोटं? खरं की खोटं? बिझनेस सुरू करायचा आहे ही तुमची इच्छा आहे. ग्राहक आपल्याकडे आलेला नाही, ग्राहक आपल्याकडे स्वतःहून लगेच येणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, गावाकडे आपण जो बिझनेस सुरू करू शकतो ती बिझनेस आयडिया महत्वाची आहे की गावाकडे तयार झालेलं जे प्रोडक्ट आहे, वाक्य समजून घ्या बरं का, की गावाकडे तयार झालेले जे प्रोडक्ट आहे ते कुठे विकता येईल हा विचार त्याहून जास्त महत्वाचा आहे. हा आता विचार करा, शांतपणे विचार करा आणि मला ती थॉट शेअर करा. तुम्हाला काय वाटतं, योग्य काय? गावाकडे कोणता बिझनेस सुरू करता येईल हा प्रश्न जास्त महत्वाचा आहे की गावाकडे कोणता असा व्यवसाय सुरू करता येईल जो तिथे तयार केला तर त्याचा माल मार्केटमध्ये विकला जाईल. महत्वाचं काय? प्रश्न समजतोय का की डोक्यावरून गेला? इंस्टाग्राम वाले प्रश्न समजतोय का? मी ऍट अ टाइम ना फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब तीन ठिकाणी लाईव्ह करतोय, सो त्यामुळे थोडंसं गडबड होते. जर प्रश्न समजत असेल तर महत्वाचं काय, एक की दोन? कुठे विकता येईल, विकता येईल की पिकवता येईल? महत्वाचं काय, पिकवता की विकता? सिंपल आहे. माझा पहिला भाग जो 2 दिवसापूर्वी आपण युट्यूबवर टाकलाय, chawadi group search करा, तिथे तुम्हाला तो हा दुसरा भाग आहे याच्यातला जो, कारण हे लिंक आहेत सगळे व्हिडिओ, हे जे 10 व्हिडिओ मी 11 व्हिडिओ करणार आहे ना, हे सगळे एकमेकाला लिंक आहेत. तुम्ही जर पहिला व्हिडिओ बघितला तर तुम्हाला अजून महत्वाचं लक्षात येईल. मग बऱ्याच वेळा लोकांना पर्सनल कन्सल्टन्सी घेऊन किंवा आपला आता आपला 28 तारखेला अहमदनगरला उद्योग मंथन कार्यक्रम आहे. 99% वेळा लोक जेव्हा मला भेटायला येतात, उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये येतात किंवा अजून वेगवेगळ्या ठिकाणी येतात, तेव्हा युजली लोक हा प्रश्न घेऊन येतात की सर ते मशीन कुठे मिळतील? तुम्हाला काय वाटतं की मशीन व्यवसाय करते का? म्हणजे गावाकडे आपण मशिनरीचा सेटअप लावल्याने बिझनेस होऊ शकेल का? नाही ना.
गावाकडे पॉसिबिलिटी असतील, चांगल्या पॉसिबिलिटी आहेत, कारण रॉ मटेरियल आपल्या जवळ आहे, जे आपल्या भागात पिकतंय. उदाहरणार्थ मगाशी कोणीतरी विचारलं की सर नाशिकमध्ये काय होऊ शकतं, नाशिकमध्ये कांदा पिकतोय, तर याचा अर्थ प्रायमरी डायग्नोसिस होऊ शकतं की नाशिकमध्ये जर कांदा पिकतोय तर नाशिकमध्ये त्या कांद्यावरती प्रोसेस होऊ शकते, फाईन. पण आता तो तयार झालेला जर प्रोसेस केलेला कांदा कुठे विकला जाईल, कसा विकला जाईल, तो विकला जाईल का, जर जाईल तर किती क्वांटिटीमध्ये विकला जाईल, कशा पद्धतीने विकला जाईल, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर प्लॅनमध्ये आणाव्या लागतील. आणि हे ज्याला प्लॅन करता येईल त्यालाच गावाकडे यशस्वीरित्या बिझनेस सुरू करता येईल. खरं की खोटं, तुम्हाला काय वाटतं? Yes or no? मी बरोबर सांगतोय की काय होतं? बरोबर. म्हणजे काय होणार, गावाकडे असाच व्यवसाय निवडावा लागेल, असाच व्यवसाय निवडावा लागेल की जो तिथे तयार केलेला माल बाहेर विकता येईल. लिंक लागतीये. आता 2 मिनिटापूर्वी बघा बरं का, 2 मिनिटापूर्वी कुणीतरी मला प्रश्न विचारला की सर आम्हाला अगरबत्तीची मशीन घ्यायची आहे. गावाकडे अगरबत्ती तुम्ही बनवली, गावाकडे अगरबत्ती तुम्ही बनवली, विकायची कुठं, विकायची कुठं? अहो रोज येतात असे, दर 2 दिवसाला गल्ल्या गल्ल्याने हे अगरबत्तीची युनिट लागतायत. तर तुम्ही पण तोच गाढवपणा, कारण तुम्हाला लो इन्व्हेस्टमेंट मध्ये गावाकडे व्यवसाय सुरू करायचा आहे. चला कुणीतरी आमच्यासारखं ऑनलाईन येतंय आणि ते खरेदीची आणि मशीनची मार्केटिंग करते, गडतंय लोक राव. मग ती गावाकडे जर ती अगरबत्तीची मशीन घेतली तर कसं काय डील करायचं? गावात खरंच तेवढी विक्री होऊ शकेल का? बरं तेवढी होईल का जेवढं तुमचं पोट भरेल? काढलंय कधी हिशोब की जर मी माझ्या गावाकडे व्यवसाय सुरू करायचं ठरवलं तर मला किती पैसे कमवायचे, माझं टार्गेट काय, मला उत्पन्न किती कमवायचंय, हे कुणी काढलंय का? खरंय की नाही? इन that केस आपल्याला हे जे फिल्टर्स आहेत वेगवेगळे, म्हणजे गावाकडे कोणता, माझ्या भागात कोणता बिझनेस सुरू करता येईल, माझ्या गावात काय सुरू करता येईल, माझ्या भागात काय कच्चा माल पिकतो, त्यावरती प्रोसेस काय होऊ शकतं का, त्याला मार्केटला डिमांड आहे का, असे जर सगळे प्रश्न तुमच्या मनात असतील then तुमच्यासाठी येत्या 28 तारखेचा उद्योग मंथन कार्यक्रम. म्हणजे मी 2 मिनिटात फक्त, कारण काही लोकांची इच्छा असते ना की पर्सनलाइज चर्चा करायची असते, तर पर्सनलाइज तर झूम मीटिंग तुम्हाला मिळतं, पण ज्यांना समजा असे डाऊट्स असतील त्यांच्यासाठी 2 मिनिटात माहिती देतो. बिझनेस आयडिया क्लिअर करणारा, माझ्याशी डिस्कस करता येणारा, साधारणतः एक वेगवेगळ्या 50 बिझनेस अपॉर्च्युनिटी ज्या महाराष्ट्रात होऊ शकतात, कशी सुरुवात केली पाहिजे, फंड्स कसे उभे केले पाहिजेत, मार्केटिंग कसं केलं पाहिजे, बायर्स कसे शोधले पाहिजेत, आपला बिझनेस आयडिया फायनल कशी केली पाहिजे, स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय असली पाहिजे, या सगळ्या सगळी माहिती आम्ही काय करतोय, उद्योग मंथन नावाचा एक एक्सक्लुझिव्ह फिजिकल प्रोग्राम एक दिवसाचा अहमदनगरमध्ये करतो. 1750 रुपये या कार्यक्रमाची फी असते. चहा, नाश्ता, जेवण सगळं त्यामध्ये खर्च असतो. सकाळी 9 वाजता कार्यक्रम सुरू होतो, संध्याकाळी साधारणतः 6 वाजता संपतो, 6, 6:30, 7 संपतो, राईट.
पूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळे लोक येतात, मोजक्या लोकांना घेऊन, म्हणजे मॅक्झिमम 100 ते 200 लोकांना घेऊनच मी हा कार्यक्रम करतो, कारण त्यापेक्षा जास्त लोकांशी डिस्कस नाही होऊ शकत. बऱ्याच वेळा लोकल भागातल्या तुमच्या ज्या शंका असतात, तुमच्या मनात जे प्रश्न असतात, तुमची प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, त्यांच्यासाठी हा कार्यक्रम सगळ्यात बेस्ट आहे. त्यामुळं ज्यांना शक्य असेल त्यांनी स्पेशली या उद्योग मंथनसाठी आपला 72 72 971 971 या नंबरला आता फोन करा. तुमचं ऍडमिशन तुम्हाला करता येईल, कारण 28 जानेवारीला कार्यक्रम आहे. मी इथे कमेंटमध्ये टाकले ना खाली लिंकमध्ये, 28 जानेवारीला कार्यक्रम आहे. ज्यांना समजा फोन लावला आणि फोन लागला नाही त्यांच्यासाठी अजून एक ऑप्शन आहे की आपला 72 72 971 971 या नंबरला व्हॉट्सअप करा उद्योग मंथन. मी आता कमेंट बॉक्समध्ये खाली टाकून ठेवलं, डिस्क्रिप्शन मध्ये आहे बघा, उद्योग मंथन असं जर तिथे क्लिक केलं तर तुम्हाला आमचा व्हॉट्सअप बॉट तुम्हाला सगळी माहिती पाठवेल आणि तो तुमचं ऍडमिशन करून घेईल आणि आमचा एखादा एक्झिक्युटिव्ह तुम्हाला माहिती देईल. काही हॉटेल अहमदनगरमध्ये हॉटेल सिंग रेसिडेन्सी, तिथे हा कार्यक्रम आहे. पण प्रायोरिटाईज ऍडमिशन घेऊ, कारण लिमिटेड सीट आहेत. लोक भांडणं करतात ऐन वेळेस आणि आम्ही काय एवढे ऍडजस्ट नाही होत, कारण अरे हॉटेल छोटं आहे बाबा, हॉल लय लहान आहे, तिथे मॅक्झिमम 150 लोक बसतात, 200 तर लईच झाले. मग आपलं टार्गेट आहे 150 लोकांचं, not more than 150. आता ऑलरेडी खूप सारे लोक झाले, ज्यांना शक्य असेल त्यांनी त्या कार्यक्रमाला या, मजा आहे, खूप भारी. आता आपण आपल्या मूळ विषयावरती जाऊयात. हा परत कोणीतरी विचारलं म्हणून सांगतो, 72 72 971 971 हा नंबर आहे. आत्ताही तुम्ही फोन करू शकता. समजा फोन नाही उचलला तर तुम्हाला सेम नंबरला व्हॉट्सअप करायचे उद्योग मंथन. आमचा व्हॉट्सअप बॉट तुम्हाला सगळी माहिती देईल. आम्ही ती पण टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आहे. प्लस तो तुमचं ऍडमिशन तुम्हाला पेमेंट लिंक वगैरे देईल, ऍडमिशन करून घेईल आणि सगळ्या डिटेल्स तुम्हाला देऊन टाकेल. राईट. सो आता जाऊयात आपल्या मूळ विषयाकडे. सर गावाकडे फायनल करायचंय, कसं करताय? सर आता आपल्याला मार्केट शोधावं लागेल. आता थोडंसं अजून एक्सप्लोर करू. म्हणजे मगाशी जे उदाहरण घेतलं होतं त्या उदाहरणापासून सांगतो. समजा श्रीगोंद्यामध्ये जर लिंबू पिकतंय आणि मी आता म्हटलं की श्रीगोंद्यात लिंबू पिकतंय, अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंद्यात आणि जळगाव चाळीसगाव भागात जर लिंबू पिकतंय त्यावर प्रोसेसिंग करा, जे उपलब्ध त्यावर प्रोसेसिंग करा. याच्या पुढचं उत्तर आहे, तयार झालेला जो माल असेल लिंबापासूनचा तो श्रीगोंद्यात विकला जाईल का? या प्रश्नावरती आपल्याला जास्त फोकस करायचा आहे पहिल्या प्रश्नापेक्षा. बघा बरं का मी काय सांगतोय, या प्रश्नावरती आपल्याला जास्त फोकस करायचा आहे पहिल्या प्रश्नापेक्षा की श्रीगोंद्यात जर लिंबावरती प्रोडक्ट बनवलं तर ते श्रीगोंद्यात विकलं जाईल का? जर प्रश्नाचं उत्तर हो असेल तर दोन्हीही साईन ऑन झाले, म्हणजे रॉ मटेरियल तिथंच आहे, मार्केट तिथंच आहे, काम होईल. जर समजा तिथे मार्केट नसेल तर मग ते मार्केट कुठं असेल हे शोधावं पहिले लागेल, मग नंतर श्रीगोंद्यात प्रोजेक्ट सुरू करावा लागेल. राईट. मग आता उदाहरण पकडू, थोडं प्रॅक्टिकल बोलूयात अजून. श्रीगोंद्यात जर समजा लिंबू पिकतंय तर मग काय होणार आहे? श्रीगोंद्यामध्ये पिकणारं लिंबू पुण्यात विकलं जाईल का? ते बाय प्रोडक्ट पुण्यात विकलं जाईल का? ते मुंबईमध्ये विकलं जाईल का? ते कोणत्या प्रकारचं बाय प्रोडक्ट असेल? हे सगळं तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल. हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित कॅल्क्युलेट केलं तर चान्सेस जास्त आहेत की तुम्हाला त्या बिझनेसमध्ये यश मिळू शकतं. मी काय म्हणतो लक्षात येतंय का?
मी तर चान्सेस जास्त आहेत की तुम्हाला त्या व्यवसायामध्ये यश मिळू शकतं. यासाठी सगळ्यात महत्वाचं काय, पहिले मार्केट अप्रोच, पहिले मार्केट अप्रोच, आणि जर मार्केट अप्रोच क्लिअर झाला तर मग पुढे स्वतःचा व्यवसाय, राईट. कृपया करून हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे सर, मशिनरी घेण्याच्या भानगडीत इमिजिएटली पडू नका. मशीन व्यवसाय करत नाही. मी 28 तारखेला तुमच्यातली जी लोक उद्योग मंथनला येतील त्यांनाही सांगतो, कृपया करून प्रश्न मशिनरी कुठे मिळेल हा घेऊन येऊ नका. मशीन व्यवसाय करत नाही. या जगात जर मशीन व्यवसाय करत असत्या तर लोकांचे व्यवसाय बंदच पडले नसते. खरं की खोटं? खरं की खोटं? जर मशीन व्यवसाय करत असती तर लोकांचे व्यवसायच बंद पडले नसते. याचा अर्थ व्यवसाय जर तुम्ही करताय तर तुम्ही अपडेट होणं, तुम्हाला त्या व्यवसायातली सगळे खाच खळगे, प्रॉब्लेम, अडचणी सगळ्या माहिती होणं गरजेचं आहे. खरं की खोटं? त्यामुळे तुम्ही इव्हन 28ला जरी मार्केटिंग उद्योग मंथनला येताल, तुमचे कसलेही व्यवसायातले प्रश्न घेऊन या, काही घेऊन या, तुमच्या डोक्यातले प्रत्येक थॉट घेऊन या. आपण चर्चा करायला प्रत्येकाला संधी देतो. बऱ्याच वेळा कॉमन गोष्टी क्लिअर होतात. पण प्लीज सर मशीनवाल्याचा नंबर द्या, हे हात जोडून विनंती. ते जर विचारायचं असेल तर उद्योग मंथनला येऊ नका, कारण उद्योग मंथनचं पर्पज तुमचं बेसिक फंडामेंटल क्लिअर करणं आहे. तुम्हाला काय वाटतं, जर तुमच्या डोक्यामध्ये थॉटच चालू आहे, तुमच्यासारखे 50 जणांच्या डोक्यात थॉट चालू आहे की मशीन पाहिजे, तर मी एवढा येडा आहे का की मी ते नंबर काढून तुम्हाला विकू नाही शकत का? नंबर करू शकतो, धंदा आहे ना, मी तर पैसेच कमवतोय ना. उद्योग मंथनला 1750 रुपये फी घेतोय, फुकट नाही करत आहे. आमचा बिझनेस आहे हा ट्रेनिंग अँड कन्सल्टन्सी. मी ओपनली सांगतो, माझं त्यातलं शिक्षण झालंय आणि मरणाचे एफर्ट्स घेऊन इथपर्यंत पोहोचलोय. मग तुमच्या मनातलं जे हवंय तुम्हाला ते मशीन विकल्याने मला तर काय, मला काही तोटा नाही ना. जे हवंय तेच विकलं पाहिजे, डिमांड केला त्याला सप्लाय केला पाहिजे. पण ती डिमांड चुकते एवढंच मला सांगायचं. म्हणून माझी पोटतिडकी नाही, कारण मी ते पेशन्सली चावडी सुरू केली यासाठी नाही की मला फक्त पैसे कमवायचे, मला आवडतं पण गप्पा मारायला, बोलायला, पोटतिडकीने सांगायला. त्याच्यामुळं please with respect of you, मशिनरीची माहिती पाहिजे असेल उद्योग मंथन नाही. तुमचा बेस पक्का करायचा आहे, तुमचा बिझनेस पक्का करायचा आहे, आयडिया क्लिअर करायची, मार्केटिंग मधले 100 प्रश्न विचारायचे, बाहेरला कसं भेटायचंय, फायनान्स कसा उभा करायचा आहे, सर आम्ही कधी बाप जन्मात बिझनेस नाही केला, कसा करू, सर मी पेन्शनर आहे, सर मी नोकरदार आहे, सर मी गृहिणी आहे, सर मी युथ आहे, तरुण आहे, काही पण असू द्या, तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन या, मी रिस्पॉन्सिबल असेल तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला. पण प्लीज कन्सेप्ट क्लिअर आहे ना? सो भेटूयात उद्योग मंथनला. उद्याचा एक वेगळा विषय घेऊन, उद्या असंच एक छान कन्सेप्टचा भेटणार आहे. उद्योग मंथनला याचं सगळ्याच कॉम्बो मिश्रण असतं, सगळं मस्त असतं. म्हणजे माझ्यासाठी आता 2 वर्षाला उद्योग मंथन करतोय, मजा येईल. सो ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्योग मंथनला आहे, ज्यांना शक्य होणारच नाही त्यांच्यासाठी काहीच नाहीये, मग बसा घरीच. <laughs> असं काही नाही, प्रयत्न करा की येता येईल, संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आणि 2-3 महिन्यातून कधीतरी माझा एक कार्यक्रम असतो हा फिजिकल, आणि सगळ्यात लोएस्ट चार्ज प्रोग्राम हाच आहे, कारण मलाही हा व्यवसाय करायचा प्रचंड खर्च आहे, खरं आहे की नाही? हे सगळं लवाजमा करताना जो काही खर्च आहे तोच खर्च त्यामध्ये आणि थोडाफार माझा प्रॉफिट पण आहे. मी अजिबात म्हणत नाही मी समाजसेवा करतो, मी एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे, मी अजिबात समाजसेवा करत नाही. पैसे कमवणार आहे म्हणूनच तुम्हाला उद्योग मंथनला बोलवतोय. शक्य असेल तर या, भेटूयात. ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी 7272 971 971 ला फोन करा आता, किंवा सेम नंबरला व्हॉट्सअप करा उद्योग मंथन. तुम्हाला आमचे एक्झिक्युटिव्ह किंवा बॉट वरती तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती देतील. ठीक आहे. सो तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. 28 तारीख, 28 जानेवारी 2000 काय 28 जानेवारी 2024 ला अहमदनगरला कार्यक्रम आहे उद्योग मंथन. Okay, bye bye, thank you and thanks a lot boss.